हे गाइस, कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक हो के VIDHI VLOGS में आप सबका स्वागत है और सबको प्यार भरा नमस्कार दोस्तों। तो अभी तक आप सबने बहुत ही अच्छा प्यार दिया है, ऐसे प्यार देते रहना दोस्तों. और आज की जो स्टोरी है बहुत ही इंटरेस्टिंग स्टोरी है और ये स्टोरी जो है वो मेरे साथ हुई है और मैं आज की जो स्टोरी है वो मैं मराठी में बोलने वाली हूँ दोस्तों. तो अगर आपको अच्छा लगे तो मुझे ज़रूर कमेंट करके बताना और आप कमेंट करके बताओ ये स्टोरी मैं हिंदी में भी बनाऊंगी तो आप मुझे बता सकते हो दोस्तों. तो चलो शुरुआत करते हैं. अब मैं मराठी में स्टार्ट करूँगी. तर एक दिवस काय होतं आहे की माझं लग्न झाल्यानंतर, माझं लग्न दोन हजार सोळामध्ये झालेलं आणि दोन हजार सतरामध्ये मला मुलगा झाला, दोन फेब्रुवारी दोन हजार सतरा. तर त्याला ॲक्च्युली पिलिया झालेला म्हणून त्याला आम्ही एन I C यूमध्ये ॲडमिट केलेला. तर तिथं दोन तीन दिवस होता आणि डिले ह्याला ॲडमिट करायच्या अगोदर मी दोन तीन दिवस म्हणजे असे एक वीक जसे आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो आणि एक वीकनंतर मला सुट्टी दिली आणि आम्ही घरी आलो, कारण हॉस्पिटलमध्ये काही झोप वगैरे व्हायची नाही. घरी आल्यानंतर माझी मम्मी, बहीण आणि मी एका बेडरूममध्ये झोपलेलो बाळासंगती आणि रात्रीले रात्री वाजले असेल तरी दहा साडेदहा आणि काय झालं की मला पडल्या पडल्या लगेच झोप आली. झोप आल्यानंतर अचानक म्हणजे मला असं झालं, मला असं वाटत होतं की मी स्वप्न बघते, पण तसं काही नव्हतं. अचानक एक असा मोठा हात येतो आहे, एक मोठा हात म्हणजे कमसे कम तरी दहा पंधरा फुटाचा हात असेल आणि तो हात येऊन माझा गळा पकडतो आणि असं मला दाबायचा प्रयत्न करतो आहे. जेव्हा ते दाबत होते आणि मी ओरडायचा प्रयत्न केला पण तोंडातून आवाज पण निघा निघाला नाही आणि म्हणजे मी ओरडू पण शकले नाही, आवाज पण येत नव्हता तोंडातून. तर असेच सिच्युएशन झाली आणि पूर्ण घामाघूम. घ त्या बेडरूममध्ये मी, माझी म बहीण आणि मम्मी होती, त्यांना कोणालाच आवाज गेला नाही. फक्त म्हणजे मी ओरडण्याचा प्रयत्न करते पण आवाज येत नाही, अशी सिच्युएशन झाली. आणि मग मी कसाबसा हात सोडवला आणि उठून बसले. मग मला असं वाटलं की नाही, मी स्वप्न बघितले आणि मी परत झोपले. परत झोपल्यानंतर प दहा पंधरा मिनटानंतर माझ्यासमोर परत तसंच झालं. तसं झाल्यानंतर मी लय घाबरलेले, कारण दुसऱ्यांदा ते झालं सेम तसंच येऊन असा गळा पकडतो आणि मला तो हात आहे ना असा लांब पंधरा फुटाचा हात दिसतोय, पण कोणाचा हात आहे ते दिसत नव्हतं. तर ते बघून मी एवढे घाबरलेले आणि पूर्ण घामाघूम. आणि तो महिना म्हणजे फेब्रुवारी म्हणजे थंडीचे दिवस, सगळे ब्लँकेट घेऊन झोपलेली आणि मला एवढा घाम फुटलेला, अख्खं कपडे वगैरे वल्ली झालेली. त्यानंतर ते झाल्यानंतर मी कसेबसे स्वतःला सावरलं आणि मग मम्मीला उठवलं आणि मम्मीला सांगितलं मला असं असं झालं आहे. मग मम्मी बोलली घाबरू नको, आणि एक सुरी आणि हनुमान चालीसा माझ्याकडं दिली. मी उशीच्या बाजूला हनुमान चालीसा ठेवली आणि सुरी माझ्या उशीखाली ठेवली आणि त्यानंतर झोपून घेतलं. परत माझ्या संगती तसं झालं नाही. पण नंतर दुसऱ्या दिवशी काय केलं की ज्या बेडवर मी झोपायचे ना त्या बेडच्या खाली मच्छीची जाळी असते ना ती आणून बांधली. मच्छीची जाळी बांधल्यावर काहीच होत नाही हे म्हणतात सगळे. मग आम्ही ती मच्छीची जाळी बांधली. त्यानंतर मला परत तसं नाही झालं काही. नंतर दुसऱ्या डिलिव्हरीला पण तसं काहीच झालं नाही, कारण ती मच्छीची जाळी आम्ही बांधूनच ठेवलेली. तर हे जे प माझ्या संगती झालं ते केव्हा होतं का जेव्हा जे ओली बाळंतीण असते त्याच्या संग त्यांच्या संगती असं होतंच, कारण त्या पिरियडमध्ये ते पूजापाठ करू शकत नाही. आणि जरी घरात असतं, घरात जरी ते लेडीज असली तरी तिच्या संगती होणार होणार आणि अशी घटना भरपूर होते, कारण त्या पिरियडमध्ये त्यांची पूजापाठ होत नाही किंवा काय नाही. तर म्हणून ओले ओली बाळंतिणीला रात्री कुठं बाहेर काढत नाही आणि जास्त ओली ओली जे बाळंतीण असेल त्यांना खूप जपतात. तर ही जे एक स्टोरी आहे ती माझ्या संगती झालेली आहे. आणि आतापर्यंत आपल्या चॅनलमध्ये मी हिंदीमध्येच व्हिडिओ टाकीत होते, पण आज विचार केला की मराठीमध्ये एक व्हिडिओ टाकूया, कसा रिस्पॉन्स भेटतो आपल्या पब्लिकचा ते बघूया. तर तुम्हाला कशी वाटली आजची ही स्टोरी जे रिअल माझ्या संगती घडलेली आहे, आणि तुम्हाला आवडलं असेल तर नक्की एक कमेंट करून द्या आणि शेअर करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यावर अजूनही पुढं सांगा सगळ्यांना सबस्क्राईब करायला. तर चला पुन्हा भेटूया एक न्यू व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.